निलंगा येथील महाराष्ट्र महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेचे वार्षिक विशेष शिबिर मौजे लिंबाळा या ठिकाणी आज संपन्न झाले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून निलंगा येथील पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सोपान अकेले हे होते. त्यांनी या प्रसंगी विद्यार्थी आणि ग्रामस्थांना मार्गदर्शन करताना आपल्याकडे असलेल्या गोष्टी इतरांना देण्याची शिकवण राष्ट्रीय सेवा योजना देते. भारतीय संस्कृती महान आहे. या संस्कृतीचे मूल्य आपण स्वीकारले पाहिजे आणि सुव्यवस्थित समाज निर्मितीसाठी ती अंगारली पाहिजे. त्याचबरोबर पर्यावरण संवर्धनासाठी तत्परतेने काम केलं पाहिजे. अशा शिबिरातूनच खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांना माणूस बनवले जाते, असं मत व्यक्त केलं. या कार्यक्रमाचा समारोप प्रास्ताविक राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर विठ्ठल सांडूर यांनी केलं. ग्रामस्थांच्या वतीनं शिबिराच्या विषयी भावना सरपंच सखाराम कलबोणे आणि उपसरपंच बालाजी माने यांनी व्यक्त केल्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विद्यार्थी कमल गोमसाळे, भाग्यश्री ढोणे हिने केलं, तर आभार प्राध्यापक विश्वनाथ जाधव यांनी मानले. या प्रसंगी महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि ग्रामस्थांची उपस्थिती होती.